सावंतवाडी कणकवलीनंतर आता kudal पिंगुळी येथे अरविंद साडी महासेल सुरू झाला आहे. 15 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट पर्यंत हा सेल सुरू राहणार आहे. चामुंडेश्वरी मंगल कार्यालय, Sindhudurg पॅलेस, पिंगुळी, kudal या ठिकाणी हा सेल सुरू आहे. या सेलमध्ये फक्त 100 रुपये ते 6000 पर्यंत साडी उपलब्ध आहे. कॉटन, सिल्क, ब्रायडल, बनारसी शालू, पेशवाई, मुनिया पैठणी, गडियाल साडी, नारायणी साडी, तसेच कुर्ती, कोटसेट, सेट गाऊन, मुलांसाठी शर्ट, टी शर्ट, लहान मुलांसाठी कपडे देखील उपलब्ध आहेत. 100 रुपयांमध्ये 3 टॉवेल, 3 पायपुसणी, 1000ला 3 डबल आणि 4 सिंगल ब्लँकेट, तसेच पिलो कवर आणि बरेच काही.
छान आहे, पैशाच्या हिशोबाने चांगलं आहे, मस्त आहे, व्यवस्थित आहे. आत्ता झालं म्हणजे 500 रुपयाला एक आहे, चांगलं आहे पॅन्ट, मटेरियल चांगलं आहे.
आम्ही बेडशीट खरेदी करतोय. छान वाटलं तसं, बऱ्यापैकी आहे कमी किमतीमध्ये वगैरे, चांगलं वाटलं. साड्या वगैरे पण छान छान आहेत इथे, मस्त नवीन व्हरायटीच्या वगैरे येत आहेत साड्या.
ह्या दुकानामध्ये आलो आणि पॅन्ट खरेदी केली. 250 रुपयाची पॅन्ट आहे, चांगली.
मी इथं फर्स्ट टाइम कुडाळमध्ये खरेदी करण्यासाठी आली आहे. मी कणकवलीमधले सेल बघितले, ॲज कम्पेअर टू कुडाळमधला हा जो सेल आहे हा मला खूप आवडला आहे, कारण इथं व्हरायटीज भरपूर आहेत आणि एक चांगली क्वालिटी देत आहे, चांगल्या प्रतीचे कपडे कमी किमतीमध्ये आम्हाला देत आहे. आणि म्हणजे सगळ्या प्रकारचे कपडे इथं आहेत, जेंट्सपासनं लहानांपासनं मोठ्यांपर्यंत सगळ्यांचे कपडे इथं चांगल्या प्रकारे मिळत आहेत सगळ्यांनी. आणि इथं मला वाटतं गर्दी पण भरपूर आहे, सकाळची वेळ आहे आणि सकाळच्या वेळी तिथं गर्दी आहे. आणि इथं येऊन तुम्ही अवश्य लाभ घ्या सगळ्यांनी, या सोयीचा संधीचा फायदा घ्या.
आज आम्ही या ठिकाणी अरविंद सेल या ठिकाणी आज भेट दिलेली आहे. या ठिकाणी सेलमध्ये आम्ही साड्या खरेदी केलेल्या आहेत, बेडशीट आहेत, ब्लँकेट आहे. आता ज्या इथं जर दुकानामध्ये जे मिळणारा आणि आता या सेलमध्ये बराच डिफरन्स आहे, म्हणजे बरंच आम्हाला स्वस्त मिळालेलं आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे, व्यवस्थित आहे, चांगली क्वालिटी आणि एवढ्या कमी दरामध्ये चांगली क्वालिटी या ठिकाणी मिळत आहे. आम्ही खूप आनंदी आहोत.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण Sindhudurg मध्ये पिंगुळी या गावात सेल चालू केला आहे. तरी साड्यांचे रेट आपले 100 रुपयापासून चालू आहेत. 100 रुपयापासून 6000पर्यंत साड्या सध्या अवेलेबल आहेत. आपल्याकडे sari, handloom, kids wear, men's wear, परत तसेच बनारसी शालू, पेशवाई, गडवाल अशा अनेक व्हरायटी आपण ठेवलेल्या आहेत. तरी पेशवाई आपल्याकडे 400 रुपयापासून सुरुवात आहे. गडवाल साडी बघितलं तरी ही 700 रुपयाला आहे. एकदम फॅन्सीमध्ये ही गडवाल साडी ही आपल्याकडे फक्त 700 रुपयाला आहे. तसेच पुष्पा साडी आता न्यू सध्या ट्रेंडिंगला आहे. पुष्पा साडी फक्त आपल्याकडे 400 रुपयाला आहे. ही पुष्पा साडी फक्त सध्या 400 रुपयाला. नारायणपेठ अशा अनेक व्हरायटी या सेलमध्ये अवेलेबल आहेत. तरी तुम्ही एकदा Sindhudurg पॅलेस पिंगुळी या गावामध्ये येऊन व्हिजिट करावं अशी आमची एक इच्छा आहे.
5 बुर्नूस घेतले, 2 पिलो घेतले, एक लेगीस घेतला. चांगलं वाटलं.